Hello, good morning. कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, जे काही आपण चांगलं काम करत असतो त्याचं आपल्याला परतावा किंवा रिटर्न नक्की भेटत असते. त्यामुळे आपण कधी अपेक्षा करायची नाही, मी हे केले मला हे मिळायला पाहिजे, किंवा मी मदत केली त्यानं तोंड भरून मला सांगायला पाहिजे छान झालं तुमच्यामुळे, thank you, अमुक तमुक. असं आपण कधी मनात आणू नये किंवा असल्या कधी अपेक्षा पण ठेवू नये. मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगते. एकदा एक बाई होत्या आणि त्या खूप चांगल्या प्रेमळ होत्या. त्या काय करायच्या, मला काय खूप दानधर्म करता येत नाही, पण मी रोज एक भाकरी जादा करते आणि गेटपाशी नेऊन ठेवते, कोणी हवं तो उचलून घेऊन जाईल म्हणून. त्या रोज एक रोटी म्हणा, भाकरी काही एक रोटी त्या करायच्या आणि गेटचे बाहेर नेऊन ठेवायचं. रोज एक संन्यासी यायचा आणि तो ती भाकरी उचलायचा आणि कायम म्हणायचा, Your goodness will return to you. तुमचं चांगलेपण तुम्हाला परत मिळेल. हे रोजचं, रोज न चुकता ह्या बाई स्वयंपाक केल्यावर एक भाकरी जादा करायच्या आणि गेटचे बाहेर नेऊन ठेवायचा आणि रोज तो संन्यासी यायचा आणि ती भाकरी उचलायचा आणि रोज तो तेच शब्द म्हणायचा, शब्दात काही बदल नाही. Your goodness will return to you, एवढं म्हणायचं, तुमचं चांगलेपण तुम्हाला परत मिळेल. रोज असं 1, 2, 3 महिने महिने चाललं होतं. या बाईला वाटलं, मी रोज ह्याला भाकरी एवढी छान करून देते, ह्याला हे शब्दांशिवाय दुसरं काही येत नाही. तुम्ही दिलेल्या भाकरीमुळे माझं पोट भरलं बघा, किंवा रोज मला अन्नासाठी आणि कुठेही जावं लागत नाही, काही एक शब्द बोलत नाही, एवढंच तो रोज म्हणतोय. आता ह्याला शिकवते धडा, म्हणाल्या. आणि दुसऱ्या दिवशी काय केल्या, ह्यांचे भाकऱ्या करून झाल्यावर घरचं शेवटची बाहेर ठेवायचे भाकरीत त्यांनी विष घातलं आणि भाकरी केली आणि गेट बाहेर नेऊन ठेवल्या आणि परत येत होत्या. तोपर्यंत त्यांना काय मनात आलं का, ती भाकरी उचलल्या आणि घरात आल्या, ताजं पीठ घेतलं, परत ताजी चांगली भाकरी केली आणि नेऊन ठेवल्या. तसं तो संन्यासी आला, ते शब्द, तुमचे चांगलं पण तुम्हाला परत मिळेल म्हणाला, भाकरी उचलला आणि गेला. ते एका 2-3 तास झाले असेल, दार कोणतर जोर जोरात वाजवायला लागला. ह्या बाई उठल्या आणि बघतात तर काय, गेले 2 वर्षात त्यांचा मुलगा घरी आलेला नव्हता. तो मुलगा आलेला होता, पण त्याचं अंग सगळं भाजलेलं होतं, असं सगळीकडे जखमा झालेल्या होत्या, अतिशय दयनीय अशी त्याची अवस्था झालेली होती. तिने त्याला आत घेतलं, म्हणाल्या काय रे, काय अवस्था, काय देतो? म्हणाला असं असं दंगा चाललेला होता, तिथे जाळपोळ चाललेला आहे, मी कसं बसं आलो, मला चालायचं पण त्राण नव्हतं. तोपर्यंत मला एक संन्यासी दिसला आणि त्यानं भाकरी दिला आणि ती भाकरी खाल्ल्यावर का नाही मला जरा जीवात जीव आला, ते भाकरीमुळे मी इथेपर्यंत येऊन पोचलो. तोपर्यंत ह्या बाईला सगळं सगळं समजलं आणि तिचं मन पण एकदम वाटलं. तिनं एखाद्या वेळेस ती विष घातलेली भाकरी ठेवायची असली तर ती भाकरी तो संन्यासी हा गरजेचा आहे म्हणताना ह्याला दिला असता आणि हिचा मुलगा ती भाकरी खाऊन मेला असता, घरी परत आला नसता. तिला खरंच तेव्हा जाणवलं, हा संन्यासी म्हणत होता तर बरोबर आहे, मी केलेलं चांगले पण मला परत आलेलं आहे, मी वाईट करायचं ते वाईट पण आलं असतं, त्यामुळे मी चांगलं केलेलं मला आज परत मिळालेलं आहे. मला काय म्हणायचं बाळांनो, आपलं आयुष्य पण असंच आहे. जे काही आपण करतो तर आपण अगदी चांगले मनानं करूया, त्यात काही असं लपवा छपवी नको, थोडं काहीतरी बाजूला ठेवायचं असलं नको, काही आपण कोणालाही काही देताना, हे बघा, देणं म्हणते मी म्हणजे कायम हे पैसेचं देणं नाही आहे, हे प्रेमाचं देणं असू शकते, ज्ञानाचं देणं असू शकते. जे काही तुम्हाला आहे, तुमच्याकडे आहे, त्या गोष्टी आपण दुसऱ्याला देताना का नाही कुठेही हात आखडता घ्यायचा नाही. जे काही द्यायचं तर अगदी मनापासून द्यायचं, अगदी मनापासून, कुठेही हात आखडता घ्यायचा नाहीये. आणि का म्हणजे आपण जे लोकाला देतो तर ॲक्च्युअली ती पुण्याई आपल्याला मिळत असते आणि आपण मला मला म्हणून साठवून ठेवलेलं असते का नाही, तर कोणाला तरी दुसरेला जात असते. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, देताना अगदी चांगले मनानं, हात भरून, आनंदानं जे आपण देऊ शकतो तर देत जाऊया. आणि इन the beginning जेव्हा तुम्हाला शक्य नाही तेव्हा तुम्हाला शक्य आहे एवढंच द्या. मेटेरियल वस्तूच म्हणत नाही, ॲटलिस्ट कोणाशी गोड बोलणं, चांगले दोन शब्द बोलायला, कोणाला धीर द्यायला, ह्याला तरी काही खर्च नाही येत. एखादा आंधळा रस्ता क्रॉस करायच्यासाठी थांबलेला असतो, तुम्हाला पण रस्ता क्रॉस करायचा असतो, त्याचा हात धरून त्याला मदत केली की काय बिघडलं? त्यामुळे जे काही आपल्याला होते तेवढं जाता जाता आपली कामं करता करता आपण कोणालाही मदत करू शकतो. पण ही मदत करताना आपले भाव कसे असायला पाहिजे? स्वच्छ भाव असायला पाहिजे. त्या स्त्रीनं, त्या बाईनं एखाद वेळ विषाची भाकरी, विष घातलेली ठेवायची, ते काय झालं असतं? ती भाकरी कोणाला गेली असती? तिचे मुलाला गेली असती आणि ती खाऊन तो मेला असता, परत तिला भेटला सुद्धा नसता. ही तऱ्हा आहे आपले जीवनातली. आपण चांगलं केलं की आपल्याला रिटर्न्स पण चांगले मिळतात.
आणि शेवटी काय आहे हो हे जग म्हणजे, असा विचार केला तर, अहो आजचे नंतर 100 वर्षांना विचार करा तुम्ही, इथे कोण असणार आहे? मी नसणार आहे, तुम्ही नसणार आहे, आत्ता जिवंत असणाऱ्यातला कोणी व्यक्ती नसणार. 100 वर्षांना, आजपासून 100 वर्षांना म्हणते मी, ह्या पृथ्वीवर मी नसणार, तुम्ही नसणार किंवा आत्ता जिवंत असणारी कोणी व्यक्ती नसणार. म्हणजे बघा आपलं लाईफ स्पॅन किती छोटा आहे. मग कशासाठी अगदी हेवे दावे, स्वार्थ, राग, लोभ, मत्सर करायचा? तुमचं तुम्ही चांगलं करून घ्या, मग तुमचं झाल्यावर म्हणते मी, जे काही तुम्हाला शक्य आहे त्यातनं दुसऱ्याला पण जरा मदत करूया ना. अच्छा, have a good day.